और बघा ना किती स्वच्छ बीच आहे. चोलीला डोलीला मुंबईच्या किनारी. कनकादित्य मंदिराची प्रवेशद्वार आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. संपूर्ण नाही, संपूर्ण सागवान आहे. आता फुल फायर मस्त पहिला.
खारिवलीचे मामा येतील तुझ्या लग्नाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मला सांगितलं मी आता पोचले बरोबर रत्नागिरीमध्ये, माझ्या गावामध्ये. आज तारीख आहे बरोबर 30 तारीख, 29 तारीख आमचा पूर्ण प्रवासामध्ये आमचा दिवस गेला. त्याच्यामुळे मी काय ब्लॉग वगैरे काय बनवलं नाही, त्याच्यामुळे माझा जरा आवाज वगैरे बसलेला आहे. आज तुम्हाला बघायला भेटणार आहे आडिवरे महालक्ष्मीचं दर्शन, नंतर परत स्वामी स्वरूपानंदच्या मठामध्ये आपण जाणार आहे. त्याच्यानंतर खूप काही असे बीच आहेत, ते खूप सुंदर वगैरे आहेत, त्या ठिकाणी आपण सुद्धा भेट देणार आहे आणि फुल्ली मजा येणार आहे. तर माझी मित्रमंडळीसुद्धा खाली आहेत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर तुम्हा सर्वांना जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. तर चला आपण या कोकणातल्या एन्जॉय ट्रिपमध्ये तुमचा सर्वांचा स्वागत करूया. आणि मित्रांनो, आता माझी जी लोकेशन आहे ना दाखवतो तुम्हाला. इथे आहे बरोबर पूर्णगड आणि इथे आहे बरोबर गावखडी. आणि हा पूर्ण असा जो पट्टा आहे तिथे गेला नाटे आणि इथे बरोबर गेला जाकादेवी आणि या साईडला पावस. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक आणि शेअर जास्त करा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. चला, काय हिरवं हिरवं काय हे? हां मित्रांनो बघा, हा आहे समीर शेवाळे आणि हा अरविंद वालावलकर.
असंच चाललं जंगलात.
तुझं गाव कुठला?
कुडाळ वालावल.
कुडाळ वालावल. आणि हा दादूस, या दादूचा आपण या घरामध्ये थांबलो आहे. आणि हे आहे ममता, समीर शेवाळेची वाईफ. द्या, thank you so much. बघा नाश्तासुद्धा आपल्याला आलेला आहे. दर्शन ब्रो, चला चला लवकर ये. काय प्रकार पोषा मामा, हे चला चला लवकर. वाव, बार्बी डॉल बघा माझी. हे चला चला. ही संस्कृती, ही बिट्टू माझी, ही वाईफ, ही माझी बहीण आणि ही माझी छोटी बहीण आमला. चला चला भावनू, निघूया आता, तयारी करूया. चला, आपल्या पहिल्या ब्लॉगला आपल्या सुरुवात झालेली आहे. आपण पहिला जाणार आहे डायरेक्टली स्वामींच्या मठामध्ये दर्शन करायला आणि तिथे आपण जेवणासुद्धा खिचडीवर खाणार आहे. इथून बरोबर साधारण 7 किलोमीटरवरती आपला पावस आहे स्वामींचा मठ. बघा तिथे बसलो सगळेजण, हा अरविंद, ओशा, दर्शन आणि आरव. हा चला उतरलो बाबा एकदाचा, कारण हा बघा ह्या साईड आहे बरोबर भक्तनिवास. तिकडे पाठीमागे गाडी पार्किंग केली आणि बघा हा पाठच्या बाजूने हा रस्ता आहे भक्तनिवासच्या इथनं. तिथे बघ लिहिलेलं आहे श्री स्वामी स्वरूपानंद समाधी मंदिर पावस. तर चला आतमध्ये वर जाऊया. चला आतमध्ये जाऊया, चपलावर गाडी होते. हा चप्पल स्टँड आहे.
नशीब बघा किती छान, आतमध्ये शिरल्या शिरल्या आपल्याला भेटली स्वामी स्वरूपानंदाची आरती. आपलं भाग्यच उजळलं, जणू काय गगनात मावलो.
जर तुम्ही लांबना वगैरे आलात तर तुम्हाला राहायची वगैरे सोय करायची असेल तर हे बघा इथे भक्तनिवास आहे आणि इथे कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्ही इथे येऊन तुम्ही या कॉन्टॅक्ट करू शकता. आणि हे भक्तनिवास आहे पाठीमागे पाठच्या साईडला, तिथे आपण गाडी पार्किंग केली तिकडे. चला मंडळींनो, आपला फायनल दर्शनावर झालेलं आहे. काही कारणामुळे आपण दर्शन तुम्हाला दाखवू शकलो नाही, काही नियम असतात मंदिरामध्ये, कारण आतमध्ये कॅमेरा वगैरे अलाउड नाही. तुम्हाला जर ह्या पावस स्वरूपानंद मठाच्या इथे जर यायचं असेल रत्नागिरीवरनं रेल्वे स्टेशनवरनं रत्नागिरी स्टँडला त्यासाठी काही बसेस आहेत. रत्नागिरी डेपोमधनं सुद्धा आपल्याला पावस गावामध्ये येण्यासाठी भरपूर काही गाड्या आहेत एसट्या वगैरे, ते सुद्धा इथे पावस स्टँडला येतात. साधारण दिवसभरात 25 ते 30 गाड्या आहेत पावसमध्ये येण्यासाठी. तर इथून आता आपण डायरेक्टली पहिला जाणार आहे आडिवऱ्यात, महालक्ष्मी आडिवऱ्याची. आपल्या गाड्या पार्किंग केल्या तिकडे पुढे. तर चला जाऊया गाडीजवळ. चला मित्रांनो, आपण निघालो आपल्या मंदिरात ना. आणि बोलायचं गेलं तर सकाळी बरोबर 5 वाजता आपलं मंदिर ओपन होतो स्वामी स्वरूपानंदाचा, आणि दुपारी 12:30ची आरती झाली की परत महाप्रसादाचा टाईम होतो. तर तुम्ही कधी म्हणजे लांबनावर आलात तर तुम्ही महाप्रसादाचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि आता आपण चाललो डायरेक्टली आडिवऱ्याच्या महालक्ष्मीला.
तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं हे कोकणातलं गाव? अति सुंदर आणि मला एवढं खूप आवडतं ना इथलं कोकणात फिरायला, खूप म्हणजे खूप. आणि या गावाचं नाव बरोबर कशेळी बांध.
चला मित्रांनो, हे बघा आपण मंदिराच्या इथे आलेलो आहे, श्री महाकाली देवस्थान आडिवरे. हे बघा इथून एंट्री आहे. हे बघा हा आहे प्रवेशद्वार. हा बघा. चला ते गाडी पार्किंग करूया. चला भाऊ, हे बघा आपण पहिला प्रवेश करूया. इथून होटीवर सगळं घेतलेलं आहे. आतमध्ये जाऊया. चला, तुझं नाव काय? मग चपला काय बसून घालतोयस? शूज उभा राहून, उभा राहून, उभा राहून घाल. दर्शन झालं तुझा?
झालं बाप्पा, झालं का?
बाप्पा झाला? झाला दर्शन तुमचा?
हो झालं.
कसं वाटलं दर्शन करून?
एकदम छान.
तुम्ही आलात कुठनं?
आम्ही आलो बेलापूर, नवी मुंबई.
नवी मुंबई. पहिल्यांदा इथे आलास का?
पहिल्यांदा नाही, आम्ही इथे माझं गाव आहे.
होते कुठे?
कोण सर.
अच्छा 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 अच्छा, ओके ओके. बरं वाटलं भेटून. चला.
Thank you.
हो.
चला, हे बघा इथे महाकाली रंगमंच आडिवरे. हे बघा इथे वरती पालखी वगैरे दाखवलेली आहे आणि देवीची पालखी म्हणजे आपण शिमग्याला वगैरे नाचवतो देवीचा हे आहे सगळा. एक सूचना दिलेली आहे, मंदिरात प्रवेश संबंधी सूचना, शॉर्ट्सवरती वगैरे इथे अलाउड नाही, फुल पॅन्टीज वगैरे घालायला लागतात. आणि या साईडला सुद्धा बघा संपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही पॉज वगैरे करून तुम्ही संपूर्ण वाचू शकता. हे बघा दोन्ही साईडला रवळनाथ मंदिर, महाकाली देवस्थान आडिवरे. चला आपण पहिला दर्शनाला जाऊया. घंटी वाजवूया, घंटी. चला आतमध्ये जाऊया पाहू. अरे बघा आतमध्ये आलेला आहे बघा, वाव.
मित्रांनो, मंदिरामध्ये आतमध्ये शिरल्या शिरल्या मला हे भव्य दिव्य मूर्ती बघा समोर समोर दिसलेल्या आहेत आणि एवढा मला भारी वाटत होतं ना, खूप म्हणजे खूप छान मन प्रसन्न झालं आहे मंदिरामध्ये. वाटत होतं की इथेच राहावं या मंदिरामध्ये, मस्तपैकी शांतपणे 10 मिनटं मस्तपैकी बसून राहावं. पण मूर्ती बघा ना किती छान आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप छान. मला एवढा आवडला या आडिवरेचं महालक्ष्मी मंदिर.
आपण आतमध्ये जाऊया मंदिरामध्ये बघा आणि समोर मातेचा दर्शन सुद्धा होतं बघा. चला मित्रांनो, आडिवरेच्या सुद्धा दर्शन झाले महालक्ष्मीचे सुद्धा. तर चला आपण आता डायरेक्ट जाऊया देवगुळी बीचला, कशेळीच्या इथे. आता इथनं बरोबर साधारण 3, 3.5, 4 किलोमीटर आहे. चला कशेळीला.
देवीच्या मंदिरातनं आपण तर निघालो आणि आपण आता पोचलो बरोबर कशेळीच्या इथे. या ठिकाणी आपल्याला सूर्यमंदिराचं आपल्याला दर्शन घ्यायचं आणि खूप मोठी स्टोरी आहे या सूर्यमंदिराची.
आपण आता दर्शन करूया श्री कनकादित्य मंदिर कशेळी. मंडळीनो, आपण बरोबर मंदिराच्या इथे आलो आतमध्ये आवारात आणि हा विष्णू मंदिर आहे आणि हा आर्या दुर्गा आणि तो आहे म्हणजे महादेवाचा. आणि बघा आपला हा हा बरोबर कनकादित्य मंदिराची प्रवेशद्वार आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. संपूर्ण नाही, संपूर्ण सागवण आहे, तुम्ही बघू शकता. आतमध्ये तुम्हाला दाखवतो मी. आणि मंदिराच्या बरोबर समोरच बघा ही तुळस.
मंदिराच्या आतमध्ये शिरलो आणि हे बघा किती सुंदर असं एकदम सागवण असं बांधकाम केलेलं आणि खूप 1000 वर्षापूर्वीची ही मूर्ती भेटलेली कशेळीच्या एका महिलेला आणि तेव्हा ही स्थापना इथे करून ठेवलेली. एवढं खूप सुंदर असं मंदिर आहे ना मित्रांनो. कॅमेरा तर आतमध्ये अलाउड नाही गाभाऱ्यामध्ये, पण तुम्हाला ही व्हिडिओ मी इथपर्यंत दाखवू शकतो गाभाऱ्याच्या बाहेर ना.
चला आपण जाऊया आता डायरेक्टली गणेश गुळाच्या बीचवरती, कारण आपले सगळे देवस्थान वगैरे सगळे झालेले आहे. तर जो एक स्पॉट होता पोस्टपोन करतो आम्ही, जर आम्हाला पुढे जो आम्हाला तो एक स्पॉट करायचा आहे तर त्याच्यामुळे <clears throat> जो देवगडीचा जो बीच आहे तो पोस्टपोन करणार आहे. तर चला आपण डायरेक्ट जाऊया डायरेक्टली गुळ्यामध्ये. तर मित्रांनो हे बघा या साईडला गाडी लावली आहे इथे आणि विचार केला की सगळे मंदिर आपले झालेत पूर्ण पावस आणि आडविरेपर्यंत, तर मग आपल्या स्वामींचा का नाही दर्शन व्हावं म्हणून हे बघा आपण आलो आहे डायरेक्टली आपल्या कशेळी गावामध्ये स्वामी समर्थांच्या मठामध्ये. झालं दर्शन?
ओम स्वामी समर्थ महाराज की.
झाले? इथलं प्रवेशद्वार श्री स्वामी. हा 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 हनुमान प्रसन्न श्री स्वामी समर्थ. कशी वाटली मित्रांनो मूर्ती? कमेंट करून सांगा आणि खाली लिहा श्री स्वामी समर्थ. कसं वाटलं दर्शन?
छान ना मूर्ती. चला आपण सुद्धा पायावर पडूया. मन प्रसन्न झाला मूर्ती बघून. पाय पडलास?
हो हो, पडलं.
चला आपण पाय पडूया, तुम्ही सुद्धा पाय पडून घ्या. चला मित्रांनो, हे बघा आपण आलेलो आहे बरोबर बीचवरती. बरोबर गोळ्याचा बीच आहे. हो नो, फायनली बघा आपण बीचवरती आलेलो आहे. हे बघा खतरनाक यार. हे काय करतोय? चल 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 चल. हे बघा, आणि हा बघा बीच, आणि या बीचवरती फुल धमाल पार्टी होणार आता, कारण आपले सगळे देवस्थान झालेले आहेत. माझ्या घरापासून साधारण बरोबर अर्धा एक किलोमीटरवरती हा बीच आहे. पावसपासून पावस ते आडिवरेपर्यंत 16-17 किलोमीटरचा पट्टा आहे. ह्याच्यामध्ये सगळे भरपूर काही देवस्थान वगैरे फिरण्यासारखं भरपूर आहे. तर चला आपण जाऊया सुरूच्या या झाडाच्या इथे, मस्त जरा एन्जॉय करूया, फुल धमाल. तर मित्रांनो हे बघा गाडी इथे लावली पार्किंगला, आणि बघा इथे नोटीस दिलेली आहे, गणेश गोळे समुद्र किनाऱ्यावर पर्यटन ह्या म्हणजे हे सगळं दिलेलं आहे, पण त्याच्यामध्ये एक उल्लेख केलेला आहे कचरा वगैरे करू ते सगळे बघा त्या डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. आणि बाकीचं इथे कॉन्टॅक्ट वगैरे तिथे सुद्धा लिहिलेलं आहे. एवढा नीट अँड क्लीन आहे ना हा समुद्र, भारी. गणेश गोळे एक नंबर. तर चला मित्रांनो पहिला आपण जाऊया, चहा वगैरे पिऊया. खूप ताण लागले, माझा आवाज काय बसतात चाललाय मला माहीत नाही, पण एन्जॉय कोकण ट्रिप. कसे मित्रांनो कमेंट करा कोकण ट्रिप. हे बघा कसं वाटलं माझं गाव. हा हा हा. चला मस्त सुरूच्या झाडामध्ये मस्त आहे की चहा मारूया. हे बघा आपली फलटण बसलेली आहे.
हाय.
हाय फॅमिली.
हाय.
अशी काय दिली ऑर्डर? चहा.
चहा दिले, चहा.
कसा कसा चहा?
चहा 10 रुपये.
10 रुपये द्या, 5 द्या. चला चहावर मारूया मस्त की. तर मित्रांनो फायनली बघा आता एन्जॉय करायला थांबलो आहे. बघा इथे बघा आपला गॅस आहे आणि हा सिलेंडर वगैरे टोप ठेवलेला आहे. आणि हा बघा आणलेला नाश्ता मस्त आहे की हे आहे फ्रेंच राईस. आणि त्याच्यानंतर आपल्याला बनवायचे ते म्हणजे बघा चीज कॉर्न. हे बघा, ह्याच्यामध्ये भरपूर काय आहे, म्हणजे असं हे काय मेयोनीज आहे, खूप काय आहे, म्हणजे असं बारक्या बारक्या पोरांचे म्हणजे नाश्ता करू शकतो. हा तेल वगैरे आणलेलं आहे. अशा एक आपला गाणं बोल कुठेतरी चांगला. आमचा सिंगर आहे भावानो प्रकाश पाटील.
हल्दी रिमिक्स बोलतोय, हर्षलाच्या हल्दीला.
हल्दी रिमिक्स, हल्दी रिमिक्स घे चल. हा घे चल घे.
आणि तेलनीचे काम लावले तुझे मांडवाला, खारिवडीचे ये मामा येतील तुझे लग्नाला, हे हंसा येतील मामा तंचा येतील, विजूबाला तुझे हलदीला, विजूबाला मामा नातील तुझे हलदीला.
काल तुझे मांडवाला
मी सोय केली जेवण मटणाचा, मंगलेदारा तुझे हलदीला, केलनीचे काम लावले तुझे मांडवाला, पेरालू का गोर भरवत विजू भाचाला, केलनीचे काम लावले तुझे मांडवाला, खारी.
तुझे हळदीला तेलनीचे तेलनीचे काम लावले तुझे मांडवाला. स्टॉप. एक नंबर पोशा, एक नंबर गाणं बोला भाऊ. आणि आवाज एक नंबर आहे. आणि ह्याला गाणी एवढी भारी येतात ना, आगरी म्हणजे प्रोफेशनल भाई, एक नंबर गाणे बोलास, लय आवडला आपल्याला.
Thank you भाई, धन्यवाद.
सर्वांना बघा आपण गॅस पेटवूया.
तोंडात शिवायला तुझ्या तुझ्या आईची
तुला नाही बोलत आहे.
आता फुल फायर मस्त की पहिला. हे बघा, फ्रेंच फ्राईज टाकले आपले. आणि तिकडे बघा, आपला सिंगर बघा गाणी बोलतोय. डोली चोलीला डोलीला मुंबईच्या किनारी. हो, कशी वाटते तुम्हाला आपली एन्जॉय बघा, कारण आम्ही बीचच्या बरोबर बाजूलाच आहे. हे बघा, हे स्पेशली ना या बारक्या बारक्या पोरांसाठी ही विधी, ही संस्कृती. चला भावानो, आपण जाऊया बीचवरती. हे बघा बघ बघ, अरे बाप रे बाप, टिक, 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 टिक. कुठे गेले कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? भावानो बघा ना किती स्वच्छ बीच आहे. हे बघा इथून ते तिथपर्यंत. आणि बघा भात ठेवला आपल्याला मस्त की. जरा खाऊया का जरा मस्त भरपूर. लय भूक म्हणजे लय भूक लागले. आता वाजले बरोबर 6:45.
त्याच्यानंतर बनवेल तो.
बाबा बाबा बाबा, चला सगळा एन्जॉयमेंट करूया आणि आपल्या घरी जाऊया.
ना बनवेल.
तर चला मित्रांनो, फायनली बघा आमचं जेवण वगैरे आम्ही तिथून उचललेलं आहे, कारण हे बघा इथे पोलीस वगैरे सगळे आम्हाला बोलत होतं की आता वाजले भरपूर, काळोख झाला आहे. तर ते बोलले की तुम्ही गाडीत जावा आणि गाडीत जेवा वगैरे. तर बाकीची बारकी बारकी पोरं ती सगळी जेवत आहेत. मग दाखवतोय बघा, सगळं गॅसवर आम्ही इथे आणलेलं आहे. हे बघा, ते बघा तिकडे सगळं चौघजणं काहीतरी खात आहेत. तर मित्रांनो, आज आपण सुरुवात केलेली आपल्या स्वामींच्या स्वरूपाच्या मठातनं केलेली आणि खूप सारे आपण देवस्थान बघितले, खूप मजा आली. आणि जास्त करून मजा मला खरं सांगू स्वामींच्या मठात मला जाम आली. गेल्या गेल्या असं मन प्रसन्न झालं ना, लय म्हणजे लय भारी. ही व्हिडिओ आपण आता इथेच थांबवतोय. मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा. तर चला लवकर आपण भेटू आपण अशा नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.